स्वामींच्या मठामध्ये मात्र आज खऱ्या अर्थानं प्रत्येक माणूस या ठिकाणी आपल्याला सुखवलेला बघायला मिळतोय. आजचा जरी दिवस काय असेल तर मात्र स्वामींच्या कृपाआशीर्वादानं निर्माण झालेले अनेक भक्तगण आहे. माझ्याबरोबर दादा जोडलेले आहेत. बंधू, आज स्वामींच्या मठाकडे ठाणे महानगरपालिकेतले काही कर्मचारी होते, ते काम करत होते. काम करत असताना खऱ्या अर्थानं आम्ही त्यांना प्रश्न विचारला की आपण एवढे कधी आमच्या चेहऱ्यावरती अशी ही बघायला मिळत नाही. त्यांनी सांगितलं की आम्हाला हे बरोबर वाटत नाही, फक्त आदेश आहे.
ठीक आहे, आता माझं म्हणणं असं आहे, आदेश तुम्हाला कुठल्या तरी नेते मंडळींचा किंवा कुठल्या तरी वरच्या ऑफिसरचाच असणार ना, अधिकाऱ्यांचा. अधिकाऱ्यांना 20 वर्षानंतर याची आठवण का झाली की हे अनधिकृत आहे? 20 वर्ष अधिकारी कुठे झोपले होते? 20 वर्षात कधी त्यांना आठवलं नाही? पहिलं मी मानतो, मी हे या मठात मला येऊन 7-8 वर्ष झाली, पण याच्या अगोदर 20 वर्षापासून आमचे मनोज शिंगे भाऊ आहेत आणि एक वालिलकर भाऊ आहेत, तर त्या लोकांनी सुरुवात केली ना 20 वर्षापूर्वी. त्यांच्यावर कारवाई झाल्या, बाहेर रस्त्यावर मठ होता, तिकडनं आतमध्ये घेण्यात आला, हलवण्यात आला आणि तेव्हा त्यांनीच इथे हलवला मठ. हे महानगरपालिकेवाल्यांनी माझीच हा मठ आतमध्ये हलवला. तेव्हा ह्या लोकांनी छोटीशी टपरी बांधून हे करायचे, हे लोक रोज येऊन तेवढायचे, हे लोक संध्याकाळी परत टपरी आम्ही बांधायचो. मग तुम्हाला एवढी वर्ष माहिती होती ना, एवढी वर्षात तुम्ही गार्डन का नाही बनवलं? तुम्हाला आजच का आठवण झाली? एवढं सगळं प्रशस्त झालेलं बघितलंय. महापालिका रोज दर गुरुवारी.
बंधू, माझा एक प्रश्न आहे, प्रत्येक गुरुवारी जवळजवळ हजारो भक्तगण या ठिकाणी येतो. गेले 20 वर्ष चालणारा हा मठ आहे. अचानक गार्डनची आठवण आणि ह्याच मठातनं अनेक लोक राजकारणी या ठिकाणी पाया पडून जाऊन अनेक आश्वासन दिलेले विसरले.
राजकारण्यांचं कामच असतं ना आश्वासन देणं. आजपर्यंत कुठल्या राजकारण्याने आश्वासन दिलेत नाही, पूर्ण केलेत, मला रेकॉर्डवर असं दाखवा की आम्ही
मग या परमेश्वरानं पाठ फिरवली तर
ते आता तो परमेश्वराचा निर्णय आहे ना, त्याला मी कसं काय सांगू शकतो. मला एवढंच माहिती आहे की हे कुठल्या तरी राजकारणाच्या आदेशानेच सगळं होतंय.
साहेब, इथं कोणी येतोय आणि कोणी इथं हुकुमशाही गाजवतोय, कोण येत असतं इकडे?
आता आज 2 दिवसापासून मी बघतोय ते देवकाते आहेत. आता ते कोणाचे, ते आमचे भगवान देवकाते हे सरनाईक साहेबांचे इथे असतात आणि त्यांची म्हणजे रोल म्हणजे दादागिरी असते त्यांची, टोटल दादागिरी.
कोण आहे देवकाते? त्यांचा काय रोल आहे ह्या?
बोलताना आजही ते बोलून गेले की सोमवारी हे तुटणारच आहे, सोमवारी हे तुटणार.
एवढा कॉन्फिडन्स?
किती कॉन्फिडन्स! आता ही त्यांची कॉन्फिडन्स जर वाढवली कोणी, नेत्यात लोकांनी वाढवली, माझ्यासारख्यांनी वाढवली. मी एक साधा नोकर वर्ग आहे, मी माझी सेवा, मला ऑफिसमध्ये गुरुवार सुट्टी असते, ऐका हे अख्खा दिवस मी इथे येऊन सेवा करतो. का? माझी नाळ जुळली आहे स्वामींची. स्वामींचा आदेश आहे तुम्हाला की तुला इथे येऊन सेवाच करायची. आज तुम्ही बघत असाल, हे बघा, मला 18 टाके आहेत माझ्या बॉडीला, माझं कमरेचं ऑपरेशन झालं, 18 टाके आहेत, खोलून पण दाखवतो तुम्हाला पाहिजे तर. तरी मी इथे येऊन उभा आहे. का? मला स्वामींची जी जागा आहे ना ही मला सोडायची नाही. कारण पुराणात जर तुम्ही कधी वाचलं असेल तर जुने जे गुरुचरित्र आहे त्याच्यामध्ये या वास्तूचा आणि ह्याचा, हे जे झाड आहे पिंपळाचं, याचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये की स्वामी इथे येऊन बसून गेले 24 तास. एवढं माहीत असतानाही तुम्ही लोक हे तोडायच्या मागे लागलाय. गार्डन करून सुशोभीकरण तुम्ही कोणाला दाखवणार आहे? तुमच्या नावाचं की हे आम्ही हे बनवलं.
दादा, ठाण्यातले अनेक भूखंड घेतले, त्यावेळेस सुशोभीकरण केलं, पण ते सगळे फेल गेले.
एक भूखंड दाखवा ना तो चालू केलाय. तिकडे तुम्ही ते गार्डन पण चालू केले ना कुठेतरी बाळकुमला, बाळकुमपासून कोलशेत पासून मागे काय चालू आहे तिकडे? जुनं ठाणं नवीन ठाणं काय त्याच्यामध्ये किती पब्लिक तिथे असते दाखवा मला. अहो रस्त्याने पब्लिक चालते तिथे. तुम्हाला आता इथे पण सांगतो, इथे जेव्हा एखादा उत्सव.
दादा, माझा प्रश्न आहे, टॅक्स रूपात तुमच्या आमच्या येणारा पैशा स्वरूपामध्ये सरकार जाणवणाऱ्या तुमच्या आमच्या टाळूवरचं लोणी खाऊनच हे सगळं चाललंय.
मग आता टॅक्स तर आम्हीच भरतोय ना, आमच्याच पैशावर चालू आहे ना. मी नोकरी करतो, टॅक्स भरतो ना, रोडचा टॅक्स भरतो, जागेचा टॅक्स भरतो, घराचा टॅक्स भरतो, सगळीकडे हेच चालू आहे. मंत्र्यांचे पगार पेन्शन रिटायर झाल्यानंतर पण त्यांना ते पेन्शन चालू असतं.
दादा, हे एवढ्या प्रकारचं सगळं षडयंत्र चालतं, यांना भीती नाही वाटत?
आजकाल भीती राहिली कुठे देवाची कोणाला? तुम्ही माणसाला स्थलांतर करू शकता हो, देवाला कसे काय स्थलांतर करायला निघाले? एवढे तुम्ही मोठे झाले.
कोरोना काळामध्ये कोरोनानं परमेश्वरांना देव दाखवला, माणसं दाखवली, तो काळ विसरला.
देव दाखवला, माणसं दाखवली, पण माणुसकी नाही दाखवली कोरोना काळाने.